हाय मित्रांनो, आज आहे Weekend सॅटरडे. तर अ, तुम्हाला माहिती आहे आपण शिफ्ट झालो होतो पनवेलला. तर अम, आज आम्ही प्लॅन करत होतो कुठे जायचं. तर एकाने सजेस्ट केलं इथे पिरवाडी म्हणून एक बीच आहे उरणला. तर अ, पिरवाडी बीचला आम्ही जाण्याचा आता प्लॅन केलं आहे. आता वाजलेत अ, चार चार वाजलेत आणि आम्ही आता निघण्याचा प्लॅन करतो आहे. जस्ट आता बाईकवर बसलो आहोत, बिल्डिंगच्या बाहेर उभे आहोत. अ, माहीत नाही तिथे काय काय, जस्ट बीच आहे म्हणून माहिती आहे. तर बघूया आपल्याला काय काय तिथे बघायला भेटत आहे. जे काय बघायला भेटेल मी तुम्हाला दाखवणार आहे. चला बाय.
तर आज आपण पोहोचलोय पिरवाडी बीचला पूर्ण एक तासाच्या रनिंग नंतर. ॲक्च्युली आम्ही पहिलं शेवटी एकदम टोकाला गेलेलो, पण मेन जो बीच आहे तो इथे आहे आणि हा पाहण्यासारखा नजारा आहे.
हम्म. हम्म.
इथे सगळे नारळाचे झाड आहेत आणि पुढे हा समुद्र आणि त्याच्यामध्ये असलेला सूर्य.
हम्म.
खूप छान वाटतोय नजारा, तुम्ही बघू शकता.
वाव,
आणि आमचं सुंदर असं Weekend सक्सेसफुली झालंय फायनली.
कुठे झालंय? आज चार वाजलेत, साडेचारच वाजलेत.
ठीक आहे ना, पण छान आहे बीच, खूप भारी आहे. आमचा पहिला जो किहीमचा एक्सपिरियन्स होता तो आणि हा खूप छान आहे.
हम्म. लग्न अगोदर की.
तर आता आम्ही काय काय एक्सप्लोअर करणार आहोत आणि काय काय मज्जा करणार आहोत ते तुम्ही कंटिन्यू करा.
Sayali सांभाळून का पाय घसरेल. मग Sayali तुला आठवतोय का समुद्र बघून काही?
हा, आपण लग्नाआधी एकदा किहीम बीचला गेलेलो ना, फार मजा आलेली तेव्हा.
हम्म.
तो पण असाच आहे, शांत एकदम.
हम्म.
आणि लग्नाआधीची मजा वेगळी असते, लग्नानंतरची मजा वेगळी असते.
जस्ट आता पाण्यामध्ये एन्जॉय केलं आम्ही आणि अ, त्यानंतर थोडं थकल्यामुळे दगडांवर येऊन थोडं रेस्ट करत आहोत. कधीतरी अ, जसं की आता मी माझ्या लाईफमध्ये मी डेली लोकलने वगैरे ट्रॅव्हल करत असतो आणि अक्षरशः कंटाळा येतो, कारण घरी यायलाच मला सात ते आठ वाजतात. तर अ, तुमच्या लाईफमध्ये सुद्धा अशाच कटकटी, स्ट्रेस वगैरे होतच असतं. तर अ, कधीतरी नक्कीच बीच, समुद्रकिनारी किंवा असे शांत स्थळी असे जाऊन थोडं एन्जॉय करायला पाहिजे लाईफ.
मग आवडलं तुम्हाला लोकेशन?
लोकेशन खूप छान आहे. तर आता वाजलेले आहेत साडेपाच आणि तुम्ही बघू शकता की एक सुंदर असा सनसेट इथे, अ, ज्यासाठी आम्ही इथे थांबलो होतो सनसेट बघण्यासाठी. आणि खूप अप्रतिम असा नजारा आहे. बाजूला असा हा सुंदर असा बीच आणि तेवढाच सुंदर असा हा सनसेट. Weekendसाठी खूप खूप छान सुंदर असा पॉइंट आहे.
तर सूर्य मामा त्यांच्या घरी चाललेले आहेत, त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा आता आमच्या घरी निघालेलो आहोत,
जायलाच पाहिजे कारण एक तासाची जर्नी आहे.
कारण नंतर अंधार होईल खूप सारा आणि उशीर नको व्हायला जास्त. सो
पण कसा वाटला हा पॉईंट पिरवाडी?
मीच तुम्हाला सजेस्ट केला होता, खूप छान आहे हा पॉईंट खरंच.
सजेस्ट केला असून तुला तरी कुठे आली होतीस?
पनवेलपासून मला वाटतं एक चाळीस पंचेचाळीस मिनिटावरती आहे, पण खूप छान प्लेस आहे, खरंच मजा आली.
तू सुद्धा आली नव्हतीस ना पण. फिरल्यानंतर खूप भूक लागली होती, क्रेविंग्स होत होती. मग आम्ही निघता निघता मका आणि चायनीज भेळ खाल्ली आणि ते खाऊन आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तर हा होता मित्रांनो आजचा छोटासा एपिसोड. भेटूया आपण पुढच्या व्लॉग्समध्ये.